आणि सुरुवातीलाच बातमी आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दौऱ्यासंदर्भात. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज मुंबई दौऱ्यावर असणार आहेत. नौदलाच्या युद्धनौकांचं जलावतरण करणार आहेत. मोदींच्या हस्ते इस्कॉन मंदिराचं सुद्धा उद्घाटन होणार आहे. तर महायुतीच्या आमदारांशी चर्चा करणार असल्याची माहिती मिळते. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी आज मुंबईत येत असून त्यांच्या हस्ते नौदलाच्या 3 आघाडीच्या INS Surat, INS Nilgiri आणि INS Vagsheer या युद्धनौकांचं जलावतरण होणार आहे. आणि त्यानंतर ते महाराष्ट्रातील महायुतीच्या आमदारांसोबत पुढील 5 वर्षांच्या रोडमॅपवर सुद्धा चर्चा करणार आहेत. तर सायंकाळी ते खारघर येथील इस्कॉनच्या मंदिराचं सुद्धा लोकार्पण करणार आहेत. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमच्या प्रतिनिधी कविता लोखंडे. कविता, या संदर्भातला अधिकचा तपशील, इस्कॉन मंदिराजवळ आता वातावरण कसं आहे, तिथे भक्तगण पोहोचलेले आहेत?
नक्कीच प्रज्ञा, भारतातील तिसरं आणि राज्यातील पहिलं सर्वात मोठं इस्कॉन मंदिराची उभारणी जी आहे ती नवी मुंबईतील खारघर येथे करण्यात आली आहे. आणि याच मंदिराचा जो आहे लोकार्पण सोहळा आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पार पडणार आहे.
जी
आणि हे मंदिर जे आहे एकूण 9 एकरमध्ये उभारण्यात आले असून गेल्या 15 वर्षापासून याचं काम सुरू होतं आणि आता हे काम पूर्ण झालेलं आहे. तर याचं लोकार्पण जे आहे ते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात येणार असून आज दुपारच्या दरम्यान जे आहे हे इस्कॉन मंदिराचं लोकार्पण होणार आहे.
जी
आणि पहिलेच जे आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे या मंदिराची पाहणी करणार आहेत. त्यानंतर लोकार्पण आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पूजा व आरती देखील करण्यात येणार आहे. प्रज्ञा,
जी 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 कविता, कशा प्रकारे सुरक्षा व्यवस्था तैनात करण्यात आली आहे नवी मुंबईत?
नक्कीच आज पंतप्रधान नरेंद्र मोदी हे या मंदिराच्या लोकार्पण सोहळ्यासाठी येणार आहेत. वाहतूक जी आहे ती वळवण्यात आलेली आहे. त्याचबरोबर चोख पोलीस बंदोबस्त देखील आजूबाजूच्या परिसरामध्ये करण्यात आलेला आहे. हिरवळीच्या कुशीत असणारं हे इस्कॉन मंदिर आहे. या इस्कॉन मंदिराचा लोकार्पण सोहळा पाहण्यासाठी जे आहे बाहेर देशातून जे आहे या ठिकाणी भक्तगण जे आहे ते मोठ्या संख्येने जमा झालेले आहेत आणि एकंदरच हा लोकार्पण सोहळा कशा पद्धतीने होणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे.
जी
प्रज्ञा.
जी जी कविता, अशाच जोडलेले राहा, पुढच्याही बातमीवर तुमच्याकडून माहिती अपेक्षित आहे.